प्रभाग क्रमांक 17 रमणमळा परिसरातील नागरिकांची दीर्घकालीन मागणी पूर्ण करत रमणमळा चौक ते शिंगेघर या मुख्य रस्त्याचे पेवर पद्धतीने डांबरीकरण कामाचे लोकार्पण सोहळा आज पार पडला. हा उपक्रम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना 2024-25 अंतर्गत आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून मार्गी लागला. लोकार्पण सोहळ्यात आमदार क्षीरसागर यांनी नागरिकांशी संवाद साधत सांगितलं की रमणमळा परिसराचा सर्वांगीण विकास ही त्यांची प्राधान्याची बाब असून पुढील काळातही मूलभूत सुविधांच्या उभारणीत कोणतीही त्रुटी राहू दिली जाणार नाही. कार्यक्रमाला माजी परिवहन समिती सभापती राहुल चव्हाण, माजी नगरसेवक निलेश देसाई, आदर्श जाधव, अजिंक्य जाधव, संग्राम पाटील, अद्वैत सरनोबत, रवी जानकर, अभि चंदूरकर, नंदू दाभोळे, प्रशांत जाधव, रत्नदीप सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. रस्ता डांबरीकरणाच्या या कामामुळे परिसरातील वाहतुकीची सोय सुलभ होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.